मित्रो, आजच्या दिवसाचं अजून एक महत्त्वाचं, अतिशय महत्त्वाचं, मोलाचं असं वैशिष्ट्य आहे. आज 14 जून आहे आणि 14 जून हा जागतिक रक्तदाता दिन म्हणून ओळखला जातो आणि रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. म्हणून आज आपण पलूस सायकलिस्ट क्लब किंवा संपूर्ण मानवजातीच्या वतीनं जगामध्ये जे जे रक्तदाते आहेत, रक्तदान करणाऱ्यांना निरोगी दीर्घायुष्य लाभो अशी या ठिकाणी सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करूया. कारण रक्तदाता हा जीवनदाता असतो, म्हणून आपण त्याचा सन्मान करूया. जागतिक रक्तदाता दिनाच्या सर्वांना निरोगी, आरोग्यमय दीर्घायुष्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कारण रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान, म्हणून आज जागतिक रक्तदाता दिनाच्या निमित्तानं सर्वांनाच, विश्वातील सर्वच रक्तदात्यांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांना चांगलं दीर्घायुष्य लाभो आणि त्यांच्या माध्यमातून मानवजातीचं कल्याण घडो. ज्यांना ज्यांना गरज आहे त्यांना त्यांना त्यांच्या माध्यमातून मदत हो, ही अपेक्षा आणि शुभेच्छा. धन्यवाद, नमस्कार.